मित्रांनो, सोशल मीडियावर तुम्हाला दररोज असे काही व्हिडिओ पाहायला मिळतील जे पाहून तुम्ही एकतर डोक्याला हात लावाल किंवा पोट धरून असाल. सध्या असाच एक अजब व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला तर थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक मद्यधुंद व्यक्ती वळूसोबत पंगा घेताना दिसत आहे. ज्या रस्त्यावर ही घटना घडली त्या रस्त्यावरून काही लोक जाताना दिसतात, पण दारूच्या नशेत असलेल्या व्यक्तीला हे करण्यापासून रोखणारं कोणीच नव्हतं. तोही आपल्याच नादात असतो आणि वळूसमोर उभा राहतो. व्हिडिओ पाहून जाणवतं की त्याला कसलीच भीती नाही. तो वळूला सारखा त्रास देऊ लागतो. काही वेळ हा वळू शांत बसतो आणि व्यक्तीकडे दुर्लक्ष करतो. मात्र तरी हा व्यक्ती आपले कारनामे सुरूच ठेवतो. त्याचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात हे त्या व्यक्तीला माहीत नसतं. वळू त्याला 2-3 वेळा मागे ढकलण्याचा प्रयत्न करतो, पण त्या व्यक्तीला काही फरक पडत नसल्यासारखं वाटतं. तो पुन्हा वळूच्या जवळ जातो आणि त्याची शिंगे वाकवू लागतो. यानंतर मात्र वळूची सहनशक्ती संपते. तो वळू या व्यक्तीच्या दिशेने सरकतो आणि मग त्याला त्याच्या दोन शिंगांनी उचलून हवेत फेकतो. मद्यधुंद झालेला व्यक्ती हवेत उडून जमिनीवर जोरात पडतो. खाली पडताच तो इतका सामान्य होतो की जणू त्याची सगळी नशा एकाच झटक्यात उतरली. तो उठतो आणि मग लगेच तिथून निघून जातो. व्हिडिओमधून हेच समजतंय की सहनशक्तीला देखील काही मर्यादा असतात. सहन करणारा प्रत्येक वेळेस कमजोरच असेल असा नाही. वेळ आल्यावर तोही आपली ताकद दाखवू शकतो. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.